तुम्हालाही कधी असं लो फील होतं का? पावसाळ्यात अचानक मन कधी उदास होतं तर कधी प्रचंड एकटं असल्याचं वाटतं. कोणतंही काम करण्यासाठी उत्साह वाटत नाही, मूड अगदी खराब होऊन जातो. याचं मुख्य कारण म्हणजे उन्हाळ्याच्या उकाड्यानंतर पावसाळ्यातल्या सुरुवातीचा गारवा सुसह्य वाटतो, मात्र हाच पाऊस सारखा सुरू राहिला तर नकोसा वाटतो. हाच पाऊस अनेक आजारांना आणि निरुत्साही वातावरणाला आमंत्रण देतो. त्यामुळे ओलं आणि अंधारून आलेलं वातावरण मनात नकारात्मक स्थिती निर्माण करतं. अनेकांना कोणतंही काम करण्यासाठी उत्साह वाटत नाही, मन उदास आणि एकटं एकटं वाटतं. अशा वातावरणात कुठे फिरायलाही जाता येत नाही किंवा कोणाला भेटताही येत नाही. अशा वेळी फ्रेश आणि आनंदी वाटण्यासाठी काय करायचं याविषयी काही टिप्स आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. तर त्यासाठी मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी नियमित शारीरिक ऍक्टिव्हिटी फार आवश्यक आहे. पावसाळ्यात घराबाहेर जाता आलं नाही तरी निदान घरात तरी वर्कआउट करावं. पावसाळ्यातल्या मनाला एकटं एकटं वाटत असेल तर मित्रमैत्रिणी किंवा आपले जवळचे लोक यांच्याशी बोलून एकमेकांशी कनेक्ट राहिल्यानं मनावरचा ताण काहीसा हलका होतो. पावसाळ्यात गडद वातावरणात मनात आणखी नकारात्मकता वाढते, त्यामुळे घरात शक्यतो कमी अंधार ठेवा. पावसाळ्याच्या ढगाळ वातावरणातही शक्य तितका नैसर्गिक उजेड घरात येऊ द्या, त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण जाणवेल. पावसाळ्यात मन उदास असताना तुम्हाला आवडणारं संगीत ऐकावं, तुमचा उत्साह वाढू शकतो आणि तुम्हाला त्यामुळे सकारात्मक राहण्यास मदत होऊ शकते. छंद आणि आवडीचे कामं नेहमीच मनाला आनंद देतात. पावसाळ्यात तुम्ही घराबाहेर पडू शकत नसाल आणि तुमच्याकडे रिकामा वेळ असेल तर तुम्ही चित्रकला, हस्तकला, वाचन यासारखे छंद जोपासू शकता. सकारात्मक आणि प्रेरणादायी वातावरणाचा नेहमीच मनावर चांगला परिणाम होतो. मनातील नकारात्मकता घालवण्यासाठी टीव्ही, मोबाईलवर चांगले कार्यक्रम पहा, चांगली पुस्तकं वाचा. पुरेशी विश्रांती मिळाली तरच मन शांत राहू शकतं. त्यामुळे झोपण्याच्या वेळेचं रुटीन तयार करा आणि पुरेशी झोप घ्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून याच विषयावरचे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि BakharLiveला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.